आतापर्यंत अणदूरच्या अण्णांना साथ दिलीत, आता हगलूरच्या अण्णांना आशीर्वाद द्या. अण्णासाहेब दराडे. अण्णासाहेब दराडे यांनी काढलेली चित्ररथ यात्रा चिकुंद्रा येथे दिनांक नऊ सप्टेंबर रविवारी रोजी रात्री मुक्कामी होती. सोमवारी सकाळी ग्रामस्थांच्या उपस्थितीत अण्णासाहेब दराडे यांनी सर्वांशी संवाद साधला. तलाठी कार्यालयात होत असलेली पिळवणूक, आरोग्य सुविधेचा अभाव तसेच शेतरस्त्याच्या अडचणी अशा विविध प्रश्नावर भाष्य करत आतापर्यंत चुकुंद्रा ग्रामस्थांनी अणदूरच्या अण्णांना साथ दिली, आता हगलूरच्या अण्णांना आशीर्वाद द्या असं भावनिक आवाहन केलेलं आहे. तसेच उजनी धरणातून आणलेल्या पाण्याने मारुतीला अभिषेक करण्यात आला. यात्रेत असणाऱ्या सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था केशर जाधवर यांनी केली होती. अण्णासाहेब दराडे यांना मोठा प्रतिसाद ग्रामीण भागातून मिळताना दिसत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.